সনসেট <kung> থাক <government>

या ठिकाणी प्रथमता मी श्री संत ज्ञानेश्वर महाराज देवस्थान ट्रस्ट श्री क्षेत्र आळे संतवाडी कुळवाडी या देवस्थानच्या ट्रस्टच्या वतीनं या ठिकाणी पंढरपूर पायवाली पालखी सोहळा समिती या सर्वांच्या वतीनं प्रथमता या ठिकाणी सर्व ग्रामस्थांचं सर्व त्या या ठिकाणी सहर्ष स्वागत करत असताना आजचं निमित्त जे आहे या ठिकाणी येण्या जमण्याचं ते म्हणजे गेल्या अनेक वर्षांची असणार ही परंपरा की जो ज्ञानेश्वर महाराजांचा पंढरपूर पायवाली पालखी सोहळा असतो तो पालखी सोहळा या ठिकाणी ज्या दिवशी आळंदी मधून प्रस्थान असतं त्याच दिवशी आळ्यावरून सुद्धा या ठिकाणी प्रस्थान या ठिकाणी दिंडीचं पंढरपूरच्या दिशेने होत असतं आणि तेव्हा रथाचा जो बैलदोडीचा मान जो आहे तो मान गेले अनेक वर्ष परंपरेने मग आळेगावच्या असणारे गावचे माजी उपसरपंच अरुण शेठ जटार आणि आळेदूत संस्थेचे माजी चेअरमन विद्यमान संचालक श्री भवन शेठ जटार या दोन्ही बंधूंकडं परंपरेने तो मान आहे याही वर्षी त्यांनी अतिशय मोठ्या आनंदामध्ये या आपला मान या ठिकाणी घेण्याचं आणि त्यासाठी रथासाठी बैलजोडी देण्यास या ठिकाणी त्यांनी देवस्थान ट्रस्ट संपर्क साधून या ठिकाणी ती माहिती दिली त्याबद्दल प्रथमता दोन्ही बंधूंचा आणि जटारा सर्व परिवाराचं या ठिकाणी मनपूर्वक देवस्थान ट्रस्ट आळे संतवाडी कोरवडीच्या वतीनं सहर्ष मनापासून आभार मानतो अभिनंदन करतो आणि ही जी वारी आहे आपली की या वर्षी वारीचं एकोणीसावं वर्ष आहे ज्यांच्या शुभ या ठिकाणी वारी तयार केली ते सुद्धा माणसं आज या ठिकाणी या वारीमध्ये आजही या ठिकाणी चालत आहेत मग आमचे नागेश आपा कोराडे असतील की ज्यांनी आता काही माणसं या ठिकाणी नाही आहेत संजू शेठकोराडे आहेत की ज्यांनी ज्यांच्या कालावधीत देवस्थान ट्रस्ट वरती असताना त्यांनी ही वारी चालू पंढरपूरच्या आळेत ते पंढरपूर ही वारी चालू केली आणि त्या वारीचा आजचा असणार हा एकोणीसा वर्ष या एकोणीस वर्षाच्या कालावधीमध्ये अतिशय उज्ज्वल असं कामगिरी या ठिकाणी देवस्थान ट्रस्ट आणि सर्व संतवाडी कोराडे ग्रामस्थांनी केलेली आहे ती म्हणजे पंढरपूर या ठिकाणी असणाऱ्या भाविकांसाठी मोठी धर्मशाळा आणि अकरा गुंठी जागा धर्मशाळा प्लस अकरा गुंठे जागा जवळजवळ आता बावीस गुंठे जागा आपण जीवन शेट ठिकाणी आपली झालेली आहे अशा पद्धतीचं चांगल्या भाविकांना सोयी सुविधा राहण्याची उत्तम व्यवस्था त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे त्याचप्रमाणे या ठिकाणी जे एकोणीस तारखेला जो आपला प्रस्थान या ठिकाणी होणार आहे तो त्या दिवशी संध्याकाळी आळे गावातील असणार मारुती मंदिर या ठिकाणी मुक्काम त्यानंतर बेल्ल्याचा मुक्काम या वर्षी तिथेचा क्षय झाल्यामुळं तो पुढं मंगरुळ पारगावमध्ये अशा प्रकारे टाकळी आजी आणि रामलिंग त्या पद्धतीने निमोणे पळसदेव इंद्रपूर या मार्गे आपली दिंडी या ठिकाणी पंढरपूर या ठिकाणी पोहोचणार आहे त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर नवमी नवमीलाच नवमीला दिंडी त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर एखादशी ज्या असणारे नगर प्रदक्षिणा आणि नगर प्रदक्षिणा झाल्यानंतर पौर्णिमेला त्या दिवशी काल्याचं कीर्तन होईल आणि काल्याचं कीर्तन झाल्यानंतर दिंडी परत आपली परतीच्या प्रवासाला या ठिकाणी येणार आहे जवळपास एक सव्वा महिन्याचा एक, एक था था नियो जुन नियो जुन था था ते सव्वा महिन्याचा हा प्रवास या ठिकाणी पायी प्रवास आहे आणि या पायी प्रवासामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन या ठिकाणी देवस्थानच्या वतीने करण्यात येतं गेल्या अनेक वर्षापासून पाहतो या पुणे की वारीमध्ये जो भाविकांना सोयी सुविधा या ठिकाणी पुरवण्याचा जो संकल्प महाराष्ट्र शासनाचा आहे त्याच पद्धतीने आम्ही सुद्धा या ठिकाणी देवस्थान ट्रस्ट कार्यरत आहे की मग जेणेकरून वारी वारकरी भाविकांना दवाखान्याची मेडिकलची सुविधा असेल किंवा उत्तम आरोग्यासाठी चांगल्या प्रकारचं अन्न चांगल्या प्रकारचे राहण्याची व्यवस्था शुद्ध पाण्याचे पिण्याचे पाणी आणि सर्व त्या सर्वात महत्वाचं म्हणजे स्वच्छ वारी निर्मळ वारी या पद्धतीने आपण दोन वर्षांपासून त्या ठिकाणी टॉयलेट युनिट सुद्धा आपण वारी बरोबर देत आहोत अशा प्रकारची सुविधा या ठिकाणी दिवसेंदिवस आपण वाढ करण्याचा प्रयत्न करत आहे आम्ही म्हणत नाही की आज आम्ही परिपूर्ण आहोत परंतु निश्चित प्रकारे या पुढील काळामध्ये या ठिकाणी चांगल्या पद्धतीची सुधारणा या ठिकाणी आमच्याकडून देवस्थान ट्रस्ट करून या ठिकाणी करण्याचा प्रयत्न राहील आणि या निमित्ताने मी परिसरातील आळे संतवाडी कोळ आणि पंचक्रोशीतील असणारी सर्व बार्शीकर अठ्ठावीस गावं या आणि परिसरातील सर्वच तालुक्यातील गावांना वारकऱ्यांना या ठिकाणी विनंती करतो की आपण मोठ्या वारीने मोठ्या संख्येने या ठिकाणी पायवारीमध्ये सहभागी व्हावं आणि आपली या ठिकाणी बीसीची जी रक्कम आहे ती बीसी भरून ती बीसीची रक्कम आहे आपल्याला त्या पावती पुस्तकामध्ये त्या कळवली जाईल आमचा उद्दिष्ट बीसी घेणे हा नसून वारकऱ्यांकडून कमीत कमी रक्कम घेऊन वारकऱ्यांकडून कमीत कमी घेऊन आपल्याला जास्तीत जास्त वारकऱ्यांना सुविधा द्यापास कशा देतील याच्यावरती आमचा देवस्थान ट्रस्ट या ठिकाणी भर आहे अशा प्रकारचे या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी मी सांगतो आणि वारीचे अध्यक्ष या वारीचं संपूर्ण वारीचं जे नियोजन आहे की मग या संपूर्ण पायवारीचं नियोजन असेल अन्नदान जाणाऱ्या वाहनांचं वारी बरोबर असणारे पिकअप वहन असतील मोठ्या गाड्या असतील टँकर असतील या सर्व नियोजन या वर्षी असणारे वारीचे अध्यक्ष सन्मान्य आमचे देवस्थानचे असणारे माझी सेक्रेटरी सुनील शेठ जाधव हे अधिक अध्यक्षपदीमधून त्यांची निवड झाली अतिशय चांगल्या पद्धतीने गेले एक महिन्यापासून त्यांची तयारी उत्तम रीतीने चालू आहे वारीचे उपाध्यक्ष म्हणून संभाजी राणा पिंगळे असतील कार्याध्यक्ष म्हणून आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आणि देवस्थानचे माजी अध्यक्ष नागेश कोराडे या ठिकाणी काम पाहत आहेत आणि सेक्रेटरी म्हणून सकाराम कोराडे गुरुजी आणि सर्वच मंडळी मग दादा शेळके वाटचाल नियोजन पाहत आहेत दादा शेळके असतील ही सर्व मंडळी या ठिकाणी वारीमध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी करत आहेत सर्व मंडळींचं सुद्धा एकदा देवस्थान ट्रस्टच्या वतीने मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो आणि सर्वांनी जास्तीत जास्त भाऊ या ठिकाणी वारीमध्ये सहभागी व्हावं एकोणीस तारखेला बरोबर साडेचार वाजता त्या ठिकाणी प्रस्थान आहे मंदिरापासून त्यावेळेस आपण नक्की सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहू अशी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि एकदा सर्व जात बंधूंच या ठिकाणी मनापासून देवस्थान ट्रस्टच्या पायवारी पालखी सोहळ्याच्या वतीनं आभार मानतो धन्यवाद देतो रामकृष्ण पंढरपूर पारिवारी पायवारी पालखी सोहळ्याच्या निमित्तानं या एकोणीस तारखेला आपल्या वारीचं प्रस्थान आपल्या रेडा समाधी मंदिरापासून त्या ठिकाणाहून पंढरपूर या दिशेने होणार आहे दरवर्षीप्रमाणे आपलं हे एकोणीसावं पायवारीचं वर्ष आणि ज्या जो रथ आपला रेडा समाधीचा आहे त्या रथाचे बैलांचे मानकरी आदरणीय अरुण शेठ जठार आणि बबनदादा जठार यांच्या मार्फत त्या ठिकाणी बैलजोडी दिल्या वारीसाठी दिली जाते आणि या बैलवारीचे मानकरी हे कित्येक वर्ष जाठार कंपनी यांच्याकडं त्यांच्या परिवाराकडं त्या ठिकाणी आहे मी संत ज्ञानेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीने आणि सर्व आपल्या वारी पायवारीच्या संचालकांच्या वतीने ग्रामस्थांच्या वतीने या जाठार कुटुंबांना आणि या जे वारीचे मानकरी त्यांना त्या ठिकाणी ट्रस्टच्या वतीने मी हार्दिक त्यांचं अभिनंदन करतो आणि आभार मानतो दरवर्षी आपली वारी पंढरपूर सा सा या ठिकाणी जात असते त्या वारीचं नियोजन त्या ठिकाणी आपल्या देवस्थानच्या वतीने त्या ठिकाणी केलं जातं आपल्या वारीच्या मध्ये जवळजवळ सहा ते साडेसहाशे माणसं त्या ठिकाणी पायी त्या ठिकाणी चालत असतात आपण त्यांच्या सोयीसुविधा देवस्थानच्या मार्फत त्या ठिकाणी करत असतो आपण या यावर्षी पण टॉयलेट युनिटची सोय त्या ठिकाणी आपण वारीबरोबर ठेवलेली आहे त्याचप्रमाणे बंटी शेठ कोकणे यांच्यामार्फत गाडी आणि एक फिल्टर पाण्याची व्यवस्था त्या ठिकाणी असते आपल्या पायी वारकऱ्यांसाठी फिल्टरचं पाणी कसं मिळेल त्याची सोय त्या ठिकाणी केली गेलेली आहे त्याप्रमाणे वारकऱ्यांना लागणारे सर्व साहित्य मग त्यांच्या आडी अडचणी आड़ असतील मेडिसिन असेल किंवा डॉक्टर सेवा असेल त्या ठिकाणी प्रत्येक मुक्कामाच्या ठिकाणी त्या ठिकाणी डॉक्टर जाऊन सर्व वारकऱ्यांच्या तपासण्या करून त्यांना जे काही त्यांना औषधं वगैरे लागतील त्या ठिकाणी ती दिली जातात त्याचप्रमाणे मेडिकल जे असोसिएशन आहे सर्वांच्या असोसिएशनच्या मार्फत त्या त्या ठिकाणी ठिकाणी पुरवली जातात अशा सोयीसोदांनी युक्त अशी ही आपली रेडा समाधी वारी असं नावलौकिक आपल्या त्या ठिकाणी वारीचं आहे आणि या वर्षी आपलं एकोणीसावं वर्ष त्या ठिकाणी आपलं वारीचं त्या ठिकाणी चालू आहे वारकऱ्यांनी आणि ग्रामस्थ विश्वस्त मंडळ संचालक मंडळ या ठिकाणी आदरणीय जे आपले बैलजोडीचे मानकरी आहेत अरुण दादा जाठार यांच्या आज या वास्तूमध्ये येऊन आपण त्यांचा परिवाराचा त्या ठिकाणी सर्वांच्या वतीने त्या ठिकाणी सत्कार केला आहे आणि त्यांचे जी परंपरा आहे ते ही अखंडित त्या ठिकाणी चालू राहणार याबद्दल काही हा या ठिकाणी सर्व महिला भगिनींच्या वतीने त्या ठिकाणी बैलजोडीचं पूजन त्या ठिकाणी केलं मी सर्वांचं मनपूर्वक असे आभार मानतो धन्यवाद रामकृष्णारी बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची गाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन निर्भीड निस्पृह सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉनवर वर क्लिक करायलाही विसरू नका